Welcome guys. खूप दिवसानंतर व्हिडिओ घेऊन आलोय. थोडं मधल्या काळात वर्ल्ड कप फायनलचं डिप्रेशन जास्त वेळच राहिलं ह्यावेळेस. ते अजून राहिलं असतं, अजून व्हिडिओ आला नसता एक दोन महिने. काय आशिष,
<chuckles> आणि आमचे मित्र तर म्हणत होते, "अरे काय कधी आहे पुढचा व्हिडिओ?" <chuckles>
का चॅनेल बंद करताय का काय?
<chuckles>
पण ठीक आहे, थोडा टाइम घेऊन म्हणलं करावं. जेन्युइन अनालिसिस असावं, उगाच रागाबिगात काय बोलू नये अशा व्हिडिओजला. ह्या रिसेंट सिरीजचं बोललो आपण आशिष, कसं सिलेक्शन होतं, स्क्वॉड सिलेक्शन कोण पाहिजे होतं, जर आहे तर कोणी परफॉर्म केलं, आणि ॲट the end तुला एम व्ही पी कोण आहे ह्या सिरीजचा तुझ्या मते?
ह्या ह्यांनी काय रे ती आशिया आशियाई क्रीडा क्रीडा स्पर्धेची टीम जशी उतरवलेली.
हम्म हम्म
हार्डली I think Kishan Kishan एक ॲड होता आणि सूर्या.
अय्यर. हम्म.
हे दोघं तिघेच ॲड होते आणि the most fiercest bowler of Indian cricket Avesh Khan. <chuckles>
भाई मोहम्मद शमी आहे ना, मला वाटतं पिच विकून टाकेल त्याचे तिन्ही पण. म्हणेल बाबा हे घे तुला गिफ्ट, कर ह्याच्यावर बॉलिंग. त्याला बॉल लँड होत नाही आशिष. मी परवा मॅच बघितली लास्टची, त्याला बॉल लँड होईना, यॉर्कर टाकायचा जातोय प्रत्येक बॉल, नवा बॉल यॉर्कर.
नाही आणि तू बघ ना तू बघ ना, बाकीचे जे प्लेयर असतात ना, त्यांचं म्हणजे आता बॉलर म्हणतो मी, अर्शदीपच्या गुड लेंथ बॉलला पण अर्शदीप मार खातो. पण किंवा आणि ह्याचा एकदम फालतूक बॉल असतो.
अरे तो हेड आउट झाला.
आणि तो प्लेयर आउट होतात. म्हणजे काय आता. <chuckles> पण काय आहे स्क्वॉड होतो ना बघ, याने दुबेला नाही खेळवलं किंवा दुबे तर असं पण म्हणजे मला वाटत नव्हतं की संघाचा हिस्सा आहे.
अवघड आहे.
कारण त्याची बॉलिंग तुम्ही बॉ ऑलराउंडर तर तुम्ही कन्सिडर करू शकत नाही. त्याची बॉलिंग बघता.
हम्म हम्म
तुम्ही ॲज अ हिटर त्याला घेतलाय तर तुम्ही धोनी जसं तीन चार नंबरला त्याला यूज करतो, तसं तुमचे स्लॉट सगळे बुक होते ह्या प्लेइंग इलेव्हनचे.
हम्म.
त्यामुळं मला नाही वाटत की त्याला यांनी कुठं फिट केलं असतं. बाकी फाइंड म्हणत तर तर दोनच आहेत बघ, अर्शदीप आणि rinku singh. सॉरी अर्शदीप, रवी बिश्नोई आणि rinku singh.
रिंकू. रवी बिश्नोईनं मला वाटते सुरुवातीच्या मॅचेसमध्ये थोडं ढिसाळ बॉलिंग केली, पण नंतर थोडं त्याला कॉन्फिडन्स आला ना एक दोन विकेट्स नंतर खूप चांगली बॉलिंग केली.
रवी बिश्नोई. हम्म.
मी लास्टची मॅच बघितली, म्हणजे चहलचं जे डोक्यानं करतो ना, फ्लाईट्स कधी करायची, स्पीड कधी द्यायचं, स्लो कधी खेळायचं, हे त्यानं बरोबर केलं.
होय. हम्म. हम्म.
म्हणजे आवडली मला बॉलिंग. आणि भाई आपला रिंकू तर हॉट प्रेस करायचं आहे आपल्याला रिंकूचं now.
Rinku is a twinkle twinkle little star, Rinku is a superstar. <chuckles> Superstar player आहे.
Superstar आपल्या जर्सीवर घेणार भाई रिंकू.
तो त्याने एक रिव्हर्स स्वीप, हा जर्सीवर नाव टाकणार. रिव्हर्स स्वीप त्याने एक सिक्स मारला बघ.
होय, काय सिक्स मार, खतरनाक.
खतरनाक म्हणजे.
आणि त्यानंतरचा पुढे येऊन पण मारलेला सिक्स फास्टरला, ॲबॉटला मारला वाटतं.
होय. बरोबर.
खतरनाक रे.
खतरनाक प्लेअर आहे आणि जितेश jitesh Sharma पण.
I think तुला तर लय भारी वाटलं असेल मागच्या आठवड्यात, जितेश जितेश पाच सहा महिने करतोय आज I P L नंतर.
<chuckles> जितेश शर्मा फायनली आल्यानंतर डिलिव्हर पण केलं. म्हणजे तो काय प्लेअर आहे. म्हणजे पहिल्या बॉलपासून स्ट्रायकिंग एबिलिटी असणारा प्लेअर आहे रे तो. एस आर के S R K थोडं आता मध्ये चालला नाही पंजाबकडनं, पण असे हिटर
हम्म हम्म. नाही रे, पण इंटेंट वाले प्लेअर आहे ती.
इंटेंट वाले प्लेअर आहेत. टी ट्वेंटीत बघ, तू सांग ना, मॅक्सवेल ऑस्ट्रेलियन पूर्ण लाईनअप मध्ये एकटा स्टीव्ह स्मिथ असतोय, जो की शंभर एक नव्वदच्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग करत असतोय.
हम्म.
बाकी सगळे स्फोटक आहेत.
स्फोटक आहेत.
वॉर्नर बघ, मिचेल मार्श बघ, हेड बघ, मॅक्सवेल, सगळे. तर आपल्याला बी तसं लाईनअप करायचं असेल तर भरती केली पाहिजे.
हम्म हम्म.
रिंकू तुमचा प्लेइंग स्टार्टिंग प्लेइंग इलेव्हन मध्ये पाहिजे. तुम्ही तुम्ही संगीत खुर्चीतून काढा अय्यरला बाहेर चार नंबरच्या, आता बाद झाली लाडा.
प्लेइंग इलेव्हन मध्ये पाहिजे. बास झालं, अरे बास झालं. मी काय म्हणतोय.
आणि तू आणि आता तू सांग मला, ह्यांनी कॅप्टन सूर्याला केलाय. आता साऊथ आफ्रिकेत, सॉरी वर्ल्ड कपला सूर्या खेळ खेळणार असला संघात समज, रिंकू कुठं बसणार, अय्यर कुठं बसणार,
हम्म. तिलक कुठं बसणार?
तिलक कुठं बसणार, के एल कुठं बसणार? किंवा आता रोहितनं म्हणजे मीडियात खबरी आलेल्या आहेत की रोहितनं म्हणलाय की जर तुम्ही तुम्ही मला माझा प्लॅन जर तुमच्या टी ट्वेंटी प्लॅन मध्ये मी नसेलच तर मला क्लिअर सांगा.
हम्म.
आता I hope ह्यांनी काय डिसिजन घेतलाय. रोहित आणि केवल के राव रोहित आणि विराटला ह्यांनी बाहेर काढले, बाहेर ठेवलंय टी ट्वेंटी संघ.
सेम गोष्ट झाली दोन हजार बावीसच्या वर्ल्ड कपला. ज्या important T twenty international series होत्या त्यांना हे को- खेळलेच नाही ती. जस्ट बिफोर वर्ल्ड कप एक दोन सिरीज झाल्यात, एशिया कप झाला मला वाटते, त्यामध्ये विराटला कमबॅक केला ना आणि टाकलं टी ट्वेंटी.
हा. हम्म.
तुम्ही मग यार यंगस्टर्सला, मी काय म्हणतोय, मी ह्यांच्या दोघांच्या अगेन्स्ट नाहीये, तुम्ही क्लॅरिटी द्या ना टीमला. हे असं संगीत खुर्ची कधीपर्यंत खेळवणार ना?
आता हार्डली एक वर्ष राहिलाय आणि ह्यांचं ओपनिंग अजून सेट नाही. गिल एकदम कुचक्या कुचक्या स्ट्राईक रेटने खेळतोय आणि ऋतुराज मला असा चालला तो एक दोन मॅच, पण काय माहित असं ओपनर म्हणजे धडकी भरवणारा ओपनर तो.
बाई मी म्हणतोय गिल्ला टाकूच नका आता.
टेस्ट ओडीआय ठीक आहे, लंबे इनिंग का प्लेअर आहे, पण हे वीस ओव्हरीमध्ये बस्ट जो आहे, ते दोघं जर आले ऋतुराज आणि गिल, not sure.
हम्म हम्म हम्म. मग सगळ्या मग ऍशेसच आहे डायरेक्ट.
<chuckles> ते आता हो उलटी बॅच बॉलच आहे.
बॅसबॉल, उलटी बॅसबॉल आहे ते.
आणि काय माहित नंतर वन डाऊनला तुम्ही कुणाला टाकताय, त्याच्यावर प्रेशर येणार. हे दोघं एकदम टिकू टिकू खेळणार. ते यशस्वी जयस्वाल तर तुम्ही बघितलंच. काय म्हणजे
स्वार्थी वाटला मला प्लेअर, खेळतोय चांगला, पण त्यानं जसं रनआउट केलं ना.
प्लेअर चांगला आहे बट नाही <chuckles> हां, ते झालं. आणि तो बघ की तू गेम आता गेम बघणाऱ्यांना कळायला पाहिजे की तो दर पाचव्या सहाव्या बॉलला सिंगल घेतोय. म्हणजे पॉवर प्ले मधल्या पर्टिक्युलर बोलायचं.
पॉवर.
ऋतुराज किती बॉल खेळतो, तो किती बॉल खेळतो, तुम्ही क्रिकेट बघितल्या कळेल तुम्हाला. अ, हे आहे बघ, तुझं ऋतुराजचं शतक पण होतं ना, त्यातले साठ सत्तर ऐंशी रन तरी त्यानं आरोन हार्डी आणि मॅक्सवेललाच मारलेले आहे.
हम्म हम्म.
सो म्हणजे त्याचं मिक्स हा असं हे फील आला नाही की हा चला ठीक आहे बाबा, नंतर त्यानं पुशअप केलं, एक्सलेट केलं.
असं म्हणू शकत नाही की लय भारी इनिंग होती. हम्म. बेरनॉपला मारले किंवा दुसऱ्या प्लेअरला मारले.
हा फिलअप वाटेना मला. संजू सॅमसन खरं तर टी ट्वेंटीत पाहिजे होता. त्याला तुम्ही ओडीआयमध्ये टाकलंय. काय म्हणजे चा- अलग लेवलचं बीसीसीआयचं प्लॅनिंग चालू आहे. बावन्न का त्रेपन्न जणांचा व्हिसा यांनी हे केलाय ना ह्याला, सॉरी फोर्टी फाय लोकांचा साऊथ आफ्रिकेसाठी.
साऊथ आफ्रिकेसाठी. अरे भाई, एवढे प्लेअर खेळवणार आहेत का? मॅचेस किती येत? ह्यांनी दोन टेस्टच्या पाच टेस्ट करायला पाहिजे साऊथ आफ्रिकेविरुद्ध, हे त्यांना जमाना अजून. मला कळतच नाही हे गणित.
होय.
ते
नाही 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 साऊथ आफ्रिका बीसीसीआयला माहित आहे ना, तिथं सध्या फास्टेस्ट पिचेस फक्त आफ्रिकेत आहेत. ती का त्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपला कदाचित त्याचं हे लागू नाही आपल्याला, ज्या पद्धतीची आफ्रिका फॉर्म मध्ये आहे.
अरे पण हे आत्ताच डब्ल्यू टी सीचं नाहीये गणित हे. दरवर्षी म्हणजे जेव्हापासून साऊथ आफ्रिकेला जातोय आपण, दोनच टेस्ट खेळतो आपण मॅक्स. तीन ओडीआय, तीन टी ट्वेंटी, ह्याच्यावर कधी आपण जातच नाही.
हे- आणि गिल युवा आहे रे, तुम्ही त्याला ब्रेक का दिला मला कळत नाही. म्हणजे वर्ल्ड कप नंतर त्यांना खेळायला पाहिजे होतं टी ट्वेंटीचं.
अरे यु युवा असला तरी अ, नाते थोडं घट्ट आहे थोडं दुसरं.
<chuckles>
वरपर्यंत त्याची मजा रे बाबा, असं नाही बोलू शकत तू.
कसं आहे ते तर दिसायला लागलंय.
आता तो सिनियर प्लेअर येतो, त्यामुळे त्याला रेस्ट ज्या त्या टप्प्यात दिलीच पाहिजे.
फ्युचर कॅप्टन आहे बाबा, फ्युचर कॅप्टन आहे तो. गुजरातनं तर करूनच टाकलंय होय. हार्दिक पांड्या झाला. गु- गुजरात भाई.
भाई, एक बोलायचं विसरलो आपण. अं, हे पी आर ने वर्ल्ड कप फायनलला फार विसरून टाकलं रे सात दिवसात. सॅल्यूट यार. काय
असंच असतं शुभम. तू बघ ना, बुमराह इन्स्टाला स्टोरी टाकतोय.
बुमरा येल्लोच बॅनर टाकतोय.
हा हार्दिक पांड्या हे करायलाय.
हो, अं, शुभमन गिल म्हणतोय लॉयल्टीचं काहीतरी बोलला कॅप्टन केल्यावर. मस्त भाई, मस्त.
तन्मय भटला यांनी घेतलं वाटतं. <chuckles> पी आर आणि मीडियासाठी.
करा भाई.
तर त्यांनी बघ ना, आता हे हार्दिक तुमचा ट्रान्सफर आहे, रिटर्न करून ट्रान्सफर केला गुजरातनं.
हम्म हम्म हम्म.
एक दिवस आधीपासून चालू आहे की ट्रान्सफर केला, हे केला, ते केला. परत गुजरात मध्ये आम्ही रिटर्न केला. परत संध्याकाळी आलाय बातमी ते की नाही नाही ट्रान्सफर केला.
हो हो.
अलग लेवलचा प्रकार.
त्याच्यावर आपले भुके नंगे युट्यूबर्स, रायमिंग वर्ड्स वाले कॉमेंटेटर्स पैसा कमावले.
<chuckles> आम्ही ना आम्ही त्याच्यावर बोलायचंच नाही ठरवलेलं. म्हणलं म्हणजे एकतर हे आयपीएल आहे ना, हे तुम्ही वर्ल्ड कपच्या आधी ठेवलंय. मागचे दोन आयपीएलचं तसंच झालेलं. काय रिझल्ट आपल्या हातात आला सगळ्याला माहिती आहे.
अवघड आहे रे. मला नाही वाटत क्रिकेटची किंमत जास्त राहिली आहे. क्रिकेट ॲज अ गेम हा, म्हणजे ज्या काय म्हणायचं स्पिरिट ना आपण क्रिकेट बघायचो ना, त्या स्पिरिटमध्ये क्रिकेट खेळलंच जाईना, ऍटलिस्ट इंडिया अगेन्स्टच्या मॅचेस तरी. असं वाटतंय प्री प्लॅन्ड आहे सगळं.
होय.
आणि आपले प्लेयर्स त्या प्री प्लॅन मध्येच गांडायला लागले ती, आपल्याच प्री प्लॅन मध्ये. आपल्या प्लेयर्सची चुकी नाही, मॅनेजमेंटची चुकी आहे.
<chuckles> ते परवा राहुल द्रविड तेच म्हणलं ना की पिच बिहेव नाही केली याच्यात. अरे म्हणलं
<laughs>
म्हणजे ग्रेट प्लेअरना असं बोलणं, I wasn't expected that.
ठीक आहे, ऍटलिस्ट आपण बोललो, त्यांनी चान्स दिला स्टाफला दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कप पर्यंत, चांगली गोष्ट आहे. ऍटलिस्ट तुम्ही स्टिक तरी राहा प्लॅन्सला.
हम्म. मला मला फक्त एक म्हणायचं आहे, राईट लेफ्ट कॉम्बिनेशन ठेवा बघा संघात.
ते ओके. हा हा आता तुम्ही तिलक, जितेश आणि अ, रिंकू ह्यांना जर तुम्ही मधली फळी बनवले ना, मला वाटते लय स्ट्रॉंगेस्ट मधली फळी बनेल.
तुम्ही हां. लय स्ट्रॉंग बनल आणि एक दोन परफॉर्मन्स अप डाऊन होत राहतील, पण तुम्ही कन्सिस्टंट ठेवा यांना. परफॉर्म केलाय.
सूर्या आणि टी ट्वेंटीचा प्लेअर आहेच रे, तो ओडीआयचा जाऊ दे.
सूर्या प्लेअर आहे आणि कॅप्टन नाही, नाही.
ए कॅप्टन नाही रे, कॅप्टन नाही होऊ शकत.
हु- समज रोहित शर्मा जर नसेल तर who is who is going to the
हा, Hardik ray most probably. मला एक कळा ना, अकराच टी ट्वेंटी होत्या, त्यातल्या ह्या पाच संपल्या, आता सहाच राहिले ती टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या आधी.
हं.
त्यातल्या तीन साऊथ आफ्रिकेविरुद्ध आहेत, तीन अफगाणिस्तान विरुद्ध आहेत, परत टी ट्वेंटीच नाही या.
होय. हं. हं.
म्हणजे कम्प्लिटली तुम्ही I P एलच्या आधारावर टीम सिलेक्शन करणार आहे वर्ल्ड कपचं. मिड I P L
हो, जे की तुम्ही नेहमी करता. जे की तुम्ही नेहमी करता.
नेहमी करता. तेव्हा मग चक्रवर्ती येईल बिष्णोईच्या जागी,
नटराजन येईल. <chuckles> अर्शदीपच्या जागी.
नटराजन येईल ह्याच्या जागी, अर्शदीपच्या जागी.
<chuckles>
घ्या मग काय आता, अवघड आहे.
नाही.
आणि आपला left arm, sorry right arm medium spinner, R C B trump card, Harshal Patel, Purple Patel.
<chuckles> Purple Patel. <chuckles>
अवघड आहे रे ते. असं केल्यावर तुम्ही प्रोसेस तुमची चुकती आहे कुठेतरी, आणि त्यामुळेच आपण बिग मॅचेस मध्ये हारतोय.
इंग्लंडचा भारतात दौरा येणार आहे जानेवारी फेब्रुवारीच्या.
हो, टेस्ट दौरा आहे, टेस्ट दौरा आहे.
फक्त टेस्ट दौरा आहे ते.
एवढंच बोलू नको की मॅच बघायला जाऊया. आता जर मॅच बघायला गेलो ना, सगळे फ्रेंड्स फॅमिली म्हणतील, भाई हेच पनवती येतं, पनवतीचा टॅग आपल्याला लागेल.
होय. अ, पण ती दुसरेच आहेत. आम्हाला टॅग करू नका बाबा. <chuckles>
हा, बघूया आता. मला तर साऊथ आफ्रिकेची सिलेक्शन चॅलेंजिंग दौरा आहे, पण तुला असं वाटत नाही का संगीत खुर्ची, अं, ज्या संगीत खुर्ची आहेच, पण ज्याला ओडीआय मध्ये खेळवायला पाहिजे त्याला टी ट्वेंटी मध्ये खेळावले, ज्याला टी <laughs>
साऊथ आफ्रिका चॅलेंजिंग दौरा आहे आपल्यासाठी. तिथले पिचेस कंटिन्यू राहील. हं. सगळी बोंब करून टाकली आहे. ऋतुराज ओडीआय प्लेअर आहे. त्याचा सगळा रेकॉर्ड विजय हजारेचा आहे. तुम्ही त्याला टी ट्वेंटीला टाकले.
टी ट्वेंटी खेळायला
संजू सॅमसन एक नंबरचा बॅट्समन आहे टी ट्वेंटी, तुम्ही त्याला ओडीआय मध्ये टाकले.
त्याला ओडीआय.
अजित अजित आगरकरच्या काही गोष्टी चांगल्या आहेत आणि काही आता काय बोलायचं म्हणजे.
त्यानं एट्टी पर्सेंट चांगलं काम केलं, नवीन प्लेयर्सला काम दिलं, चान्स चान्स दिला, आणि हे ट्वेंटी पर्सेंट मध्ये हे गणलाय.
हो. हो.
अरे काय ते, हा भाई रजत पाटीदार एक नंबर सिलेक्शन.
रजत पाटीदार घेतला भावा. हा, अजून एक बोलायचं राहिलं. रजत पाटीदार आला ना, त्याला ओडीआय मध्ये नाही घेतला का रे यांनी?
अरे तीच सांगतोय की तुला टी ट्वेंटी.
यार.
<laughs>
कसला काम आणि कंपोज प्लेअर आहे ते रजत पाटीदार.
अरे असंच आहे आशिष, ओडीआय वर्ल्ड कप झाला आता, आता ह्यांना ओडीआय मध्ये टाकणार. <laughs> कोण चार वर्ष बोंबलत नाही ना बसणार आता. आणि परत ओडीआय वर्ल्ड कप आला की त्यांना टी ट्वेंटी मध्ये टाकणार.
काल अजय जडेजाचा इंटरव्ह्यू बघत होतो. अजय जडेजा म्हणला की अ, इंडियन टीमचे जे मॅनेजमेंट आहे ते सिलेक्टर नाहीत, रिजेक्टर्स आहेत.
<laughs> बरोबर बोलला.
<chuckles> मी म्हणलं अजय जडे ते तो काल परवा तेच म्हणत होता, YouTubeला चॅनल काढलं पाहिजे म्हणलं मी. अ, आ, खरं माहिती आहे का, म्हणजे असं हॉनेस्ट रिएक्शन देणाऱ्यांचं ना, इंडियन तो म्हणला मला कुठलंच टीव्ही मीडिया येऊन कनेक्ट करणार, काय करणार, हे असं असतं.
ऑब्विसली रे, तू जर खरं ओकायला लागलास ना, तुला असं स्पॉन्सर नाहीत भेटणार.
होय.
हे असंच आहे मीडियाचं. म्हणून तर मी म्हणलं भाऊ.
पेड पेड सगळं चालतंय.
हा, पेड पेड पिया.
के एल राहुल out ऑफ फॉर्म गेला, आकाश चोप्रा बोंबलत हिंडला सगळीकडे, की के एल राहुलचे तुम्ही रेकॉर्ड बघा, हे बघा, ते बघा. त्यात बघ <chuckles> मस्त चाललंय क्रिकेटच्या नावाखाली.
हम्म.
आपण स्काय स्पोर्ट बघायचं. ते पाकिस्तानी कुठलं वसीम अक्रमचा कुठला show.
A sports pavilion.
Pavilion, Pavilion. Indian public तिकडे काय झाली, त्याच्यामागे कारण आहेत. आता हे नंतर नंतर स्टार स्पोर्टला कळालं. त्यांनी कॉमेंट्री आपली चांगली केली. आता काही काही हायलाइट आले बघ YouTubeला. आधी स्टार स्टार स्पोर्ट कुठल्याच मॅचचे हायलाइट टाकायचं नाही YouTubeला हायलाइट.
हम्म. हा हा
आता जिओनं त्यांची प्रॉपर लावली ना, तर अ, तर एकदम आता सगळ्या मॅचेसचे जुन्या-जुन्या मॅचेसचे हायलाइट ते टाकायला लागले.
हा. हायलाइट्स टाकायला लागलेत, बघितलं मी ती.
<chuckles> सबका टाईम आएगा.
म्हणजे तुमच्याकडे सगळं
<chuckles>
मोठा भाईनं सगळ्यांची लावली आहे ती काय. फ्री पाच वर्षात मला वाटते ते क- वेगळंच करणार आहे आता ती जिओ सिनेमा आणि ती स्पोर्ट्स एटीन.
काय माहित जिओ Hotstarला विकत.
आणि मी स्पोर्ट्स एटीनची क्वालिटी बघितली त्या दिवशी टीव्हीवर एच ची. काय दिसतो क्वालिटी भाई चॅनल.
त्याने आधी फुटबॉल रेकॉर्ड केलं रे. सो त्यांचे एचडी आहेत सगळे.
अरे ट्रू एच डी वाटत होतं ते.
हो.
खतरनाक. जाऊ दे, ठीक आहे. मला वाटते सिलेक्शन तरी ठीक आहे, ऐंशी टक्के आधीच्या पेक्षा तरी बेटर आहे म्हणायचं, नाहीतर हे स्टिंग.
हं. मुकेश चौधरी एक पॉइंट बोलायचा राहिला आपला.
और
बॉलर भारी आहे. मुकेश चौधरी बॉलर भारी आहे. त्याचा टप्पा आहे की.
तुला खरं सांगू का, मला असं वाटलं नव्हतं की काय म्हणलं ह्या प्लेअर मध्ये बघितलंय जेव्हा वेस्ट इंडिजच्या ह्याच्या घेतलेलं.
विराटनं रिकमेंड केलतं, की ह्याला घ्या. <chuckles>
हा, नाही तो मला वाटतं युपीचा प्लेअर आहे ना.
यूपी. नेटमध्ये त्याला बघितलेलं विराटनं.
हम्म नाही, आणि मोहम्मद शमीने पण बहुतेक केलतं की म्हणजे स्विंगसाठी बहुतेक कोणीतरी केलतं एक स्पेसरने.
हं. होय. पण अ, असं लिमिटेड ठेवा त्याला. टी ट्वेंटीचच ठेवा तुम्ही. तुम्ही ठेवताय तर.
हा हा. अरे बाबा, तीच म्हणलं मी पण की भाई त्याचा फिटनेस मला वाटत नाही तीन फॉर्मॅट खेळायचा आहे.
तुम्ही त्याला हां, फील्डिंग बघून. <chuckles>
त्याला तुम्ही टेस्ट आणि ह्याच्यातच खेळवा. ओडीआय मध्ये ऑलरेडी आपली.
टेस्ट पण नाही अरे. टेस्ट अ
नाही नाही, जर गरज पडली तर, नाहीतर टी ट्वेंटी is okay.
हं. हं.
कारण यॉर्क.
आणि भुवनेश्वर भुवनेश्वर कुमारचं ओमिशन कसं वाटतं तुला? म्हणजे त्याचा पुराणा परफॉर्म केलता विजय हजारेत केलेला, मुस्ताक अली. अजून नाही चालू झाले.
आता कसं आहे माहिती आहे का, मला चार प्लेअरसाठी लई वाईट वाटलं.
हं.
पहिलं तर चहल, त्याला लई इग्नोर केला सिलेक्टर्सनं, अजून पण इग्नोर करतायत.
हं. हं. नाही घेतलेत की त्याला साऊथ आफ्रिकेत.
ओडीआय मध्ये घेतलं त्याला, सॅमसनला आणि त्याला.
पण तो खेळणार एक पण मॅच नाही खेळणार.
दुसरं,
साऊथ आफ्रिकेत तो खेळेल का? <chuckles> कुलदीप खेळणार.
ऑब्विसली सगळे आपले ऑलराऊंडर पेसर खेळणार.
हं.
आणि दुसरी गोष्ट भुवनेश्वर. पण भुवनेश्वरचं ओमिशन मला ठीक का वाटलं, त्याचा फिटनेस लय कन्सर्न आहे रे मेन.
त्याचा फिटनेस तू बोलायला लागलायस. दीपक चहर काय करायला लागला भारतीय संघात सांग मला म्हणजे.
मग जाऊ दे, मग काय नाही, मग लय वाईट वाटतं मला.
अरे
आणि तिसरा चौथा प्लेअर म्हणजे अं, हे आपले दोन टेस्ट प्लेयर्स रहाणे आणि पुजारा.
It's as simple as that.
तुम्ही रहाणेला कमबॅकवर चान्स दिला आणि आता त्याला बाई डब्ल्यू टी सी झाल्यानंतर काढलं, एकटाच खेळलेला तो, जिगरा प्लेअर आहे.
आणि त्यानं परफॉर्म करून पण काढलाय. हं. <coughs> नाही, मला नाही वाटत.
त्यानं जसं
अ, हे साऊथ आफ्रिका दौरा मे बी टेस्टिंग असेल. भारतात शंभर टक्के येईल तो इंग्लंड सोबत. त्याला घेतलं.
असं वाटतंय का तुला?
बघ तू म्हणजे हां, नाहीतर ही बी आहे भाई.
मे बी रणजीचा सीझन होईल ना तोपर्यंत, एखादी मॅच दोन मॅच.
इथे गिल आणि अय्यर शंभर टक्के स्थान पक्क करतील आता. <chuckles>
भाई मी अय्यर जर घेतला ना शपथ सेशनच स्किप करणार ते खेळत असलेलं. नकोय मला तो प्लेअर.
म्हणजे ते जवळून बघत असतील त्याची नेट प्रॅक्टिस सगळं गेम हे बट असं अय्यर एवढं हायली रेट आहे रेटेड आहे. मला कळत नाही बाबा. म्हणजे तुम्ही त्याचा परफॉर्मन्स बघ फायनलला बघितलाय.
तुला सांगू का, हे बघ आता ही गोष्ट आहे ना, हेन्स प्रूड वाले वाक्य बोलतो मी, हेन्स प्रूड आपण गणितात लिहितो ते, की स्टार प्लेयर्स आहेत ना, स्टार प्लेयर्स तुम्हाला आयुष्यात तुम्हाला वर्ल्ड कप जिंकून देणार नाहीत आयुष्यात, एवढं लिहून घे माझ्याकडनं.
हं. हं. जे इंटेंट जे एक्स फॅक्टर वाले प्लेयर आहेत.
रिंकू, युवराज, धोनी म्हण, रैना म्हण, गंभीर म्हण, असले जे एक्स फॅक्टर वाले प्लेअर आहेत ना, जे तुम्ही म्हणजे असं म्हणत अरे ही काय स्लो खेळते, ही गंभीर काय काय पण बोलते, ही रैनाला काय येतं, अजून पण कुणी चेज मध्ये पंचवीस बॉल सत्याऐंशी केल्या नाही ती, एवढे लक्षात ठेवा I P L मध्ये.
बाउन्सरला आवडत. <chuckles> नाही, नाही, नाही केलंय. होय.
युवराजचं ओडीआय ॲव्हरेज जाऊन चेक करायला पाहिजे. ज्यांना म्हणतं ना की युवराज एवढं कन्सिस्टंट काय नव्हतं, ज्या मॅचला खेळायचंय ना त्या मॅचला खेळत होता प्लेअर. त्यामुळं असले प्लेअरच जिंकवणार रे वर्ल्ड कप आपल्याला, कुठलीही चॅम्पियनशिप असू दे.
ह्यांनी आता प्रायमरी विकेट किपर आता किती विकेट किपर झाले रे. पंत आहे, अ, सॅमसन आहे, ईशान किशन आहे, के एल आहे, जितेश शर्मा घेतला यांनी.
नाही ओ, मी तर म्हणेन टी ट्वेंटीला रिव्हॅम्प करा, बाद झालं.
मला के एल कॅप्टन होईल शुभ्या, तू बघ.
मी म्हणलो तुला के एल, तू म्हणला की यार के एल, पण के एलच अग्रेसिव्ह नाही, अग्रेसिव्ह आहे कॅप्टन्सी.
<laughs>
त्यापेक्षा Hardik Pandya any time best option आहे. ऍटलिस्ट काहीतरी छपरी निर्णय घेतोय, त्याला वाटतं मी धोनीसारखा निर्णय घेतोय.
ब्लरच होतो तो. क कंप्लीट ब्लरच होतो तो.
हे बरं आहे, हार्दिकचं बरं आहे, एवढं ब्लर होत नाही ती.
हं.
ठीक आहे, स्टिक राहिलं पाहिजे. बघू आता साऊथ आफ्रिका सिरीजला, ह्याच्या पुढे काय आम्ही रेग्युलर असेल प्रत्येक मॅच नंतर ट्यून इन करा.
हां.
मोस्टली लाईव्ह लास्ट मॅ व्हिडिओमध्ये बोललो तसं लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू. माहित नाही आमचेच एक दोन डिव्हायसेस ऑनलाईन असतील,
<chuckles> हं.
त्यामुळे बघू हळूहळू सुरुवात तर करायलाच पाहिजे.
होय.
चला
आणि अ, मराठीत कंटेंट आहे. ज शक्य होईल तितका ठेवायचा प्रयत्न आहे.
हो मी बघितली काल परवा कॉमेंट्री, कटाळून बाबा हिंदीवाली कॉमेंट्री कटाळून मराठी लावलं, एवढं गोडवा वाटला नाही भाषेमध्ये.
आ, हा थोडं जिओ सिनेमाचं थोडं कसं ते हे नाही रे, ते जास्तच मराठी टाकत होते, चौकार षटकार.
चौकार षटकार, अं, जे हिंदीमधले मदनलाल कोण आपलं ती हा, मोहिंद्र अमरनाथ काय लाल कोण रे ते बसचे काय त्याचं नाव विसरलो मी, ते जे बोलायचं ना तसले मराठी डायलॉग वापरायला लागले ते ते नाही तेवढा इम्पॅक्ट नाही होत, सूट नाही होत.
हं. हं. सूट नाही.
चालेल, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ओके.
सांगा कसा वाटतो हा व्हिडिओ.